पुण्यात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचलंय आणि त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम झालाय. विशेष करून शिवाजीनगर, हडपसर आणि कात्रज परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. बस सेवा देखील विस्कळीत झाली आहे आणि खासगी वाहनांना प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतंय. विशेष म्हणजे हवामान खात्याने सुद्धा पुणे शहरासाठी येलो अलर्ट जारी केलाय. खडकवासला धरणाची सुद्धा मुसळधार पावसाने पाण्याची पातळी वाढलेली आहे. दिवसभर जर असाच पाऊस सुरू राहिला तर धरणातून पाणी सोडण्याची वेळ येऊ शकते आणि या आधी मागील महिन्यातच झालेल्या पावसामुळे चारही धरणं बऱ्याच प्रमाणात भरली होती आणि त्यावेळी पाणी सोडावं लागलं होतं. आता पुन्हा तेच चित्र दिसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याचबरोबर नागरिकांनी नदीकाठच्या भागात अनावश्यक हालचाली करू नये असं प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या. आता येत्या काही तासात पुण्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. प्रशासन कोणत्या उपाययोजना करणार, वाहतूक सुरळीत कशी करणार आणि धरणातून पाणी सोडलं गेल्यास परिस्थिती कशी हाताळली जाणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय.